आता हे शेती आहे आणि आम्ही अर्थक्रम केलं तरी गोष्ट आहे आम्ही एकोणीसशे ऐंशीपासून वाहत आहोत त्याच्यावर आमचा उदरनिर्वाह आमच्या लेकराचं शिक्षण पाणी मुलीचे लग्न विणं याच्यावर आम्ही याचा आमचं कुटुंब भागत आहे या शासनाने एकदम आम्हाला नोटीस न देता काही सूचना न देता एकदम हे आले पोलीस प्रशासन आलं ते महसूल विभागाच्या गाड्या आल्या हे आम्हाला धमकावचा प्रयत्न केला अगोदर आम्हाला सूचना दिली असेल तर आम्ही काही प्रयत्न केला केला असता पण आम्हाला प्रयत्न करायला जागाच नाही दिली तर आमची ही जमीन घेऊन ताब्यात आम्ही उदरनिवडण काच्या भरुषावर करा आम्हाला जमीन तर आमची केली तर मा आम्हाला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही तालुक्यातील साकुरेटी हे गाव आहे आणि या गावात माझे सहकारी किशोरभाऊ इंगळे आणि मी शेतकऱ्यांच्या बोलण्यामुळं आम्ही इथं आलो इथं आल्यानंतर आम्ही जेव्हा पाहिलं तर इथं पोलीस प्रशासनाच्या जवळजवळ पाच ते सहा गाड्या महसूल विभागाच्या गाड्या आणि सोलार कंपनीच्या गाड्या असा मोठा ताफा घेऊन हे लोक इथं जे ई क्लासच्या जमिनीवर अकरा शेतकऱ्यांना अतिक्रमण करून पंचवीस वर्षापासून ती जमीन कसत आहे त्या जमिनीत ताब्यात त्या ती जमीन ताब्यात घेण्यासाठी हे पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासन इथं आलं होतं परंतु या दोन्हीही प्रशासनाला आम्ही विरोध केला आमचं म्हणणं एवढंच आहे की ही जी प्रक्रिया आहे ही रितसर करा या अकरा शेतकऱ्यांना ते अकरा शेतकरी आदिवासी दलित समाजाचे आहे या शेतकऱ्यांना तुम्ही नोटीस बजावा आणि यांचं म्हणणं काय आहे ते पहिले ऐकून घ्या कारण हे लोक एकोणीसशे ऐंशीपासून हे जमीन कास्तकारीत करत आहे मग अशा लोकांना तुम्ही जर पोटापाण्यापासून जर वंचित ठेवत असाल तर ही प्रशासनाची फार मोठी चूक आहे मी विरोधी पक्षनेते आदरणीय अंबादासजी दानवे साहेबांना हा विषय सांगितला त्यांचंही प्रशासनासोबत बोलणं झालेलं आहे तीस जूनपासून या महाराष्ट्राचं अधिवेशन होत आहे आणि या साखूर हिटीचा जो प्रश्न आहे सोलार कंपनीच्या विरोधातला हा प्रश्न आहे अख्ख्या महाराष्ट्रातला विषय आहे हा विषय शंभर टक्के या अधिवेशनात विधान परिषदेत आदरणीय अंबादासजी दानवे साहेबांना आम्ही तो मांडायला लावणार आहोत हा विषय येत्या तीस तारखेच्या अधिवेशनात आपल्याला सगळ्यांना दिसेल